सगळ्यांचे धन्यवाद की आपण एका शॉर्ट नोटीसवरती या ठिकाणी आलेला आहात. खरं तर प्रेसही मीच सुरू करतो आणि संबोधितही मीच करणार आहे, त्यामुळं या पत्रपरिषदेला प्रामुख्याने श्रीमती आयुषी सिंग, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त आलेले आहेत. आदिवासी विकास विभागाचे उपायुक्त दिगंबर चव्हाणजी देखील आहेत. जिल्हा माहिती अधिकारी विनोद रापटवारजी आहेत आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अधिकारी शेख अय्यूब आहेत. मी त्यांचे आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. खरं तर सर्वप्रथम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आयोग, मी आताही अनुसूचित जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने या ठिकाणी संबोधित करत आहे प्रेस कॉन्फरन्सला. मी सर्वप्रथम Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती राज्यामध्ये हे दोन वेगळ्या आयोगाची रचना केलेली आहे आणि केंद्राच्या धर्तीवर एकोणनव्वदाव्या घटनादुरुस्तीने तत्कालीन प्रधानमंत्री आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांनी केंद्रामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे दोन राष्ट्रीय आयोग वेगळे वेगळे केले होते. अनुसूचित जाती ही देशभरातली संख्या अठरा ते वीस टक्के आहे आणि अनुसूचित जमातीची संख्या साडेसात ते नऊ टक्क्यापर्यंत वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी स्थिती आहे. दोन्ही यांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या आहेत. त्या अनुषंगाने दोन हजार पाचमध्ये राज्यामध्ये Maharashtra राज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा दोन हजार चोवीसमध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे दोन आयोग वेगळे करताना दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देखील सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या ह्या कार्यकाळामध्ये त्यांच्या प्रयत्नातून आयोगाला आणि या आयोगांच्या माध्यमातून Maharashtra राज्यातल्या अनुसूचित जातीतल्या आणि जमातीतल्या दोन्ही समाजाला हा न्याय मिळालेला आहे असं मी समजतो. खरं तर आजची जी पत्रपरिषद आहे ती आपल्याला विदित असेल की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिनी Maharashtra मध्ये पहिल्यांदा आदिवासी फासे पारधी हा जो समाज आहे, जो गावकुसाच्या बाहेर कुठेतरी पालावर अत्यंत विदारक अवस्थेमध्ये जगतो, त्यांच्या समस्यांवर चर्चा व्हावी, त्यावर उपाययोजनांच्या संदर्भाने समाज म्हणून, आयोग म्हणून, शासन म्हणून किती पावलं आपल्याला पुढे टाकता येईल त्या देखील दृष्टीने आपल्याला काम करता येईल या दृष्टीने पहिल्यांदा अशा पद्धतीची परिषद, न्याय संकल्प परिषद आम्ही नागपूरमध्ये याच सभागृहामध्ये आयोजित केली होती. त्यावेळेला आम्हाला जवळपास एकशे अठरा समस्या यांचं निवेदन Maharashtra तल्या सर्वदूर जिल्ह्यांमधून प्राप्त झालं होतं. त्यापैकी आम्ही पंचवीस आणि सव्वीस जूनला तीस निवडक समस्यांच्या प्रतिवेदनांच्या अनुषंगाने सुनावणी आम्ही ह्याच ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर मी आदिवासी विकास विभागाचं देखील मनापासून धन्यवाद देतो की अनुसूचित जाती जमाती आयोगाने पुढाकार घेतल्यानंतर सर्वप्रथम स्वातंत्र्यानंतर एवढ्या वर्षामध्ये आणि Maharashtra राज्यामध्ये आयोगाच्या निर्मितीनंतर एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा आदिवासी फासे पारधी समाजाला न्याय देता येईल अशा दृष्टीने अशा पद्धतीच्या सुनावणीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यामुळे मी श्रीमती आयुषी सिंग यांचं देखील मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी सोळा जूनला खरं तर पहिल्यांदा पत्र काढलं, आयुक्तांना विनंती केली आदिवासी विकास विभागाच्या
हाँ, बोला ना. मला हॅलो.
की या सुनावण्यांच्या संदर्भाने
हाँ हाँ हाँ, ठीक है, ठीक है. नाही.
अमरावती, सोलापूर, यवतमाळ, बुलढाणा, जळगाव, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आदी जिल्ह्यातून तक्रार करते, निवेदन करते येणार असल्याने संबंधित अप्पर आयुक्त व प्रकल्प अधिकारी यांना त्यांची व्यवस्था करण्याबाबत आपल्या स्तरावर निर्देश देण्यात यावे आणि आयोगाच्या सुनावणीस उपस्थित राहण्याकरिता सहकार्य करावे, ही विनंती त्यांनी आयुक्तांना केली. आणि त्यानुसार माननीय आयुक्त श्रीमती लीना बनसोड यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी जे पत्र सतरा जूनला लगेच एका दिवसामध्ये इश्यू केलं, जनरेट केलं, त्यांनी असं म्हणाले त्या पत्रामध्ये की दिनांक पंचवीस व सव्वीस जूनला रवी भवन नागपूर येथे उपस्थित सम राहण्यासाठी म्हणजे सगळ्या आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देशित केलं की एक जबाबदार नोडल अधिकारी त्याची नेमणूक करावी, स्तरावरून करण्यात यावी व तसेच त्यांच्या येण्या जाण्याचा खर्च कार्यालयीन खर्चामधून भागविण्यात यावा. या विभागाला या दो विभागाला या आणि या दोन्ही अधिकाऱ्यांना मी मनापासून पहिल्यांदा धन्यवाद ह्यासाठी देतो की त्यांनी मानवी संवेदनेतून या गोष्टींसाठी पुढाकार घेत पहिल्यांदा अशा पद्धतीची भावना एका जबाबदारीच्या भूमिकेतून त्यांनी ती निभावलेली आहे. आणि मला विश्वास आहे की पंचवीस सव्वीस तारखेला होणाऱ्या या सुनावण्यांसाठी आपण देखील निमंत्रित आहात. न्याय देण्याच्या दृष्टीने आणि सामाजिक न्याय प्रतिष्ठापित करण्याच्या दृष्टीने समाज म्हणूनही अधिकारी, शासन आणि आयोग असे एकत्रित किती पावलं पुढे टाकतोय त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता होती. मी आपल्याला देखील आजच्या या पत्रपरिषदेच्या माध्यमातून निमंत्रित करतो की पंचवीस जव सव्वीस जूनला आपण या ठिकाणी या सुनावण्याच्या दृष्टीनं यावं, उपस्थित राहावं, आयोगाची प्रक्रिया समजून घ्यावी आणि या आदिवासी फासेपारधी बांधवांना जर आम्ही न्याय देऊ शकलो तर ते कदाचित आमचं भाग्य राहील. मी आपल्या माध्यमातून या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, महायुतीचे मुख्यमंत्री, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त श्रीमती लीना बनसोड आणि आदिवासी विकास विभागाच्याच अप्पर आयुक्त नागपूर विभागाच्या श्रीमती आयुषी सिंग आणि या सुनावण्यांसाठी जे नोडल अधिकारी म्हणून जे नेमण्यात आलेले आहेत दिगंबर चव्हाणजी, या सगळ्यांचे आणि आपले देखील मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, फासे पारधी यांना सरकारकडून जमिनी देण्यासंदर्भात.
जे सांगता आहात त्या तशा पद्धतीच्या तक्रारी अजूनही आयोगाकडे प्राप्त झाल्या नाही किंवा माझ्या माहितीप्रमाणे विभागाकडे देखील प्राप्त झालेल्या नाहीत. तशा जर प तक्रारी प्राप्त झाल्या तर निश्चितपणानं आम्ही त्या संदर्भाने विचार करू, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. आदिवासी फासेपारधी समाजाचा जो संबंध आहे, ज्या त्यांनी ज्या वनहक्क वनाच्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे त्यासाठी वनहक्क जमीन कायदा दोन हजार पाच आहे, दोन हजार सहा आहे. त्याच्यामध्ये जर नियमात सगळ्या गोष्टी बसत असतील तर निश्चितपणे विभाग तशी कारवाई करेल आणि आम्ही तशा पद्धतीचे निर्देश देखील निर्गमित वेळप्रसंगी करू.
सर, हे फासे पारधी समाजासाठी वेगळ्या स्कीम्स काय आणणार आहे? म्हणजे आता काय करतात ते मोबाईल वगैरे त्यांच्या, मी एक दोनदा गेलो त्यांच्या पाड्यांवर, दोन तीन पोते मोबाईल त्यांच्याकडे दिसले, ते चोरून वगैरे आणले असतील. सगळा समाज काही त्याच्यात नाही आहे, त्यातही I S officer वगैरे पण झालेले आहेत त्या समाजातले. त्यांना मोबाईल जर दुरुस्ती शिकवली आपण तर ते मोबाईल एका रेल्वेत जाऊन ते पोतभर चोरी करून येतात किंवा कुठून तरी आणतात. त्यांना मोबाईल जर रिपेअरिंग शिकवलं तर ते मुख्य प्रवाहात येतील. असा काही योजना आहे का तुमच्याकडे?
निश्चितपणानं तुमच्या सूचना अत्यंत योग्य आणि चांगल्या आहेत, त्या दृष्टीने देखील प्रशासन लक्ष घालून कार्यवाही करेल अशी मी प्रशासनाला विनंती करेन.
अमरावतीचे खासदार बळवंत भोयर बळवंत वानखेडे यांनी तुमच्या
आत्ता सध्या आपण या विषयावर फोकस्ड राहू. मी तुम्हाला पुन्हा एक गोष्ट या त्या विषयावर मी नंतर उत्तर देईलच, मला वाटतं मी दिलेलं देखील आहे, परंतु आत्ता आमचा फोकस जो आहे, विभागाचे पदाधिकारी अधिकारी देखील या ठिकाणी बसलेले आहेत. आदिवासी फासे पारधी समाजासाठी आदिवासी विकास विभागाचा जर तुम्हाला कल्पना नसेल तर एकवीस हजार करोड रुपयाचा बजेट आहे. What I seen is, म्हणजे मी जेव्हा आदिवासी विकास विभागाचा नाशिकमध्ये आढावा घेतला, एकवीस हजार करोड रुपयाचा निधी वार्षिक स्तरावर त्यांना प्राप्त होतो आणि त्यातल्या त्यात आदिवासी फासे पारधी समाजासाठी देखील वेगळ्या निधीची तरतूद प्रावधान त्यामध्ये आहे. दुर्दैवानं प्रशासनामध्ये जी काही अनास्था वा सरसकट मी असं काही म्हणणार नाही, अभिनंदन करताना चांगल्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन देखील करेन, परंतु असं पाहायला मिळतं की अधिकाऱ्यांची प्राथमिक स्तरावर अनेक संदर्भाने अनास्था दिसते. त्यामुळे आदिवासी फासे पारधी समाजासाठी ज्या निधीची तरतूद झालेली आहे तो खर्च देखील झालेला नाही, हे निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा भविष्यात अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी देखील आयोग म्हणूनही, शासन म्हणूनही आणि समाज म्हणूनही आपण सगळे सतर्क असलो पाहिजेत, किमान जेणेकरून या सगळ्या समाजाला आपण सगळे मिळून न्याय देऊ शकतो.
नागपूर शहरात दोन पाडे आहेत, एक तिकडे बेस्याकडे एक आहे आणि रामटेक नगर एक आहे.
जिल्ह्यामध्ये हा
त्याचा सर्वे काही होणार आहे का? किती लोकसंख्या आहे, काय रिहॅबिलिटेशन, काही एस आर ए सारख्या काही योजना घेऊन?
नागपूर शहरामध्ये ती जी वस्ती आहे ती अनुसूचित जातीच्या संदर्भातली आहे. ती ती जी जाती आहे ती अनुसूचित जातीमध्ये येते. त्याचं सर्वेक्षण देखील झालेलं आहे, बार्टीनं केलेलं आहे आणि त्यांना अनेक अर्थानं शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीनं पोचत्या व्हाव्यात अशा देखील प्रयत्नामध्ये शासन आणि प्रशासन दोन्ही आहे आणि आयोग म्हणून आम्ही लक्ष ठेवून आहोत.
फासे पारधीचं जे बेसिकली प्रॉब्लेम आहे, हॅबिच्युअल ऑफेंडर जो ऍक्ट इंग्रजांनी केला होता आणि तिथून सुरू झालेली जी गोष्ट आहे ती आजवर सुरू आहे. तर बेसिकली ते हॅबिच्युअल ऑफेंडर ती जोपर्यंत पुसली जाणार नाही तोपर्यंत हे सुरू राहणार आहे. तर मग आयोगाचे प्रयत्न त्याबद्दल, त्या कायद्यात बदल करण्यासंदर्भातले होणार आहे.
आपलं म्हणणं खरं आहे, परंतु मी Maharashtra मधल्या असलेल्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे. या संदर्भाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा झाली आमोरासमोर.
आणि आपल्याला सांगू इच्छितो की हा Habitual Offenders Act nineteen fifty two असा जो आहे तो Maharashtra त अबोलिश करण्यात आलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मोठ्या बैठकीमध्ये त्याची घोषणा देखील केलेली आहे आणि ते मान्य देखील केलेलं आहे. प्रश्न राहता राहिला हा सगळा राजस्थान किंवा ज्या ठिकाणी भिल्ल समाज किंवा फासेपारधी समाज, नुसता फासेपारधी नाही तर भिल्ल समाज देखील ज्या ठिकाणी हा आहे त्या ठिकाणी अडचण अशी आहे प्रशासनाची देखील. आपण एक काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. जसं आता मुधोळकर साहेबांनी ज्या गोष्टीला हात घातला होता, मी तसं थेट म्हणणार नाही, परंतु अनेक ठिकाणी अडचणी आहेत. आपल्याला सामाजिक सुधारणा करताना शेवटी त्या समाजातल्या त्या भावनेपर्यंत आपल्याला हात घालावा लागेल घालावा लागेल आणि त्या अर्थाची दुरुस्ती आपल्याला सगळ्यांना सुचवावी लागेल आणि त्या पद्धतीचा पुढाकार देखील आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल, तरच या गोष्टी प्रत्यक्षात उतरतील.
पण राज्याच्या गृहमंत्र्यांनी तो कायदा अबॉलिश जर केला असेल तर पोलीस तो फॉलो करतात का की नाही?
Maharashtra त नाही आहे, परंतु मी सांगितलं ही अडचण आहे. Maharashtra त ही हा कायदा नाही आहे. अडचण अशी आहे की त्यामध्ये काही जो आता मी सांगितलं की प्रशासनाची आस्था आणि अनास्था या दोन गोष्टींपासून गोष्टी सुरू होतात, तेव्हा त्याचा ते आधार घेतात, परंतु Maharashtra त हा कायदा नाही आहे, तो अबॉलिश झालेला आहे. ठीक आहे Madam, काही.
Thank you.